सर, आज आपण एक पत्र दिले पंतप्रधान मोदींना, त्यांचे आभार मानलेत आणि
कशावर?
साहित्य संमेलनाला ते उपस्थित राहिले त्या संदर्भात आणि काही पुतळा
अश्वारूढ पुतळा पुतळा उभारा, कालकोठरा स्टेडियम मध्ये उभारावा अशा.
योद्ध्यांचे.
की तिथले जे संघटक होते त्यांची ही सूचना होती की मल्हारराव होळकर, त्याच्यानंतर माजी शिंदे, असे दोन तीन नावं त्यांच्या त्या ठिकाणी कायमचं स्मारक असतं असा आग्रह स्थानिक नेतृत्वाने केला.
BARAMATI तालुक्यातील डोर्लेवाडी.
तर त्यावर आधारित ते सांगितलं तसं हे पत्र वाच.
सर, आज ए आय आधारित एक आपण कार्यक्रम होतोय, एक वेगळी क्रांती आहे ही कृषी क्षेत्रातली. ए आय वरती आता ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं.
शंभर टक्के ए आयवरनं अनेक क्षेत्रामध्ये, पण आमचं लक्ष शेती आणि तत्सम क्षेत्रावर आहे. हा एक चमत्कार याच्यामुळं एक इथं जो प्रयत्न आहे इथं ए आयचा वापर करून ऊसाचं पीक घ्यायची तर याच्यामध्ये एक तर ऊसाला
हो, खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे.
ऊसाला पाणी कमी लागतं, ऊसाचं दर एकरी उत्पादन दर एकरी उत्पादन आणि ऊसामध्ये सुक्रोज म्हणजे साखर याचं प्रमाण हे वाढेल आणि ऊसाचा धंदा अधिक सोयीचा परवडणारा होईल.
हो, खाली घे. खाली घे.
हे सगळे चमत्कार ए आयच्यामुळे होऊ शकतात. तर ते ए आयचं तंत्र इथं आणण्याचा बरेच दिवस आमचा प्रयत्न होता आणि मला आनंद आहे की आज महाराष्ट्राच्या, विशेषतः दक्षिण महाराष्ट्राचे अनेक साखर कारखाने त्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हायची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी त्यांच्या सूचनेनुसार त्यांचं एक बैठक या ठिकाणी आहे. जवळपास तीन एकशे लोक या ठिकाणी येतील, त्यांच्यासमोर एक तंत्र बांधलं जाईल आणि हा एक क्रांतिकारक निर्णय हा राबवायची प्रक्रिया महाराष्ट्रात सुरू होईल.
एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मराठवाडा ते विदर्भ येथील सत्तावीसशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची कबुली मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली आहे.
अ, साहेब काय?
त्याचे याच्या ठिकाणी या इथं जे
नाही, ह्याच्याशी सर संबंधित नाही.
शेतीशी संदर्भातलं झालं.
आज आकडेवारी एक समोर आलेली आहे राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात, चिंताजनक आकडेवारी आहे.
सत्तावीसशे सहा मराठवाडा ते विदर्भ.
विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातले काही जिल्हे लाईक यवतमाळ, अमरावती किंवा नगरमध्ये, मराठवाड्यामध्ये बीड अशा काही जिल्ह्याच्या संबंधीची जी माहिती मिळते ती चिंताजनक आहे. आम्हा लोकांच्याकडं त्याचा थोडी माहिती कळल्यावर आम्ही त्याची ठिकठिकाणची माहिती एकत्रित करतो आणि केंद्र सरकारची याबद्दल एखादी धोरण आखावं, त्यांनी याला मदत करण्याच्यासाठी काही नीती ठरवावी, हा आग्रह आम्ही धरणार आहोत. उद्याच्या सोमवारी पार्लमेंट सुरू होईल, त्यानंतर या कामात लक्ष घातलं जाईल.
साहेब, काही दिवसा नंतर माळेगाव सहकारी कारखान्याची निवडणूक लागणार आहे. अ, तुम्ही कारखान्याच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालणार आहात? कारण आता थोड्या वेळ वेळापूर्वीच काही जणांनी तुमची भेट देखील घेतली आहे.
असं की निवडणुका होत असतात, लोक भेटत असतात, त्याच्यात मी व्यक्तीच्या काय करायचं हे काही ठरवलं नाही. माझं लक्ष बाकीचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे.
सर, राज्यातलं वातावरण सध्या धार्मिक होताना दिसतंय. होळीवरून हिंदू मुस्लिम होताना दिसतंय आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील यांचा सातत्यानं अपमान होतोय. राहुल सोलापूरकर असतील, प्रशांत, इतर बऱ्याचशा लोकांकडून पण कारवाई होताना दिसते.
असं की हे सरसकट राज्याचं वातावरण असं आहे असं काही मी मान्य करणार नाही. पण काही ठिकाणी परिस्थिती थोडी बिघडली तर त्याचा गैरफायदा घेणारे काही घटक अचानक सामोरं जायचा निकाल राज्य सरकारने घ्यावा, सक्त भूमिका घ्यावी. सत्तेचा गैरवापर आणि लोकांच्यामध्ये जात आणि धर्म याच्यातलं अंतर हे कोणी वाढवायचा प्रयत्न करत असेल तर राज्य सरकारला लगेच भूमिका घ्यायचा.
सर, राजकीय प्रश्न, आता जयंत पाटलांनी काल तुमची भेट घेतलेली आहे, ते नाराज आहेत अशी चर्चा होती, त्यांच्या वक्तव्यावरनं पण वेगवेगळे अर्थ काढले जात होते.
त्यांनी उत्तर दिले, आज तुम्ही छापले, त्यांचं उत्तर आज छापले आणि त्यांनी ते उत्तर BARAMATI ला दिलं.
माणिकराव कोकाटेंसंदर्भात प्रश्न आहे की कोर्टानं त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे, परंतु ते निरीक्षण नोंदवले की पुन्हा एकदा निवडणुका होऊ नयेत, खर्च होऊ नये, वाढला.
खर्च वाढला असता म्हणून त्यांना दिलेली स्थगिती ही केलेली.
नाशिक कोर्टानं हे जे आहे ते निरीक्षण नोंदवले, कसं बघताय या सगळ्याकडे?
मला काय माहिती या या गोष्टीत मी काही घालत नाही. स्थानिक लोकांनी विचार.
साहेब, मल्हार झटका आणि या सर्टिफिकेटवरून वाद निर्माण झालेला आहे. जेजुरीच्या विश्वस्तांचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे, काही विश्वस्तांचा त्याला विरोध.
असं की राज्याच्या सोबत प्रश्न दुसरे आहेत का नाही, हे काही राष्ट्रीय प्रश्न आहेत.
साहेब, अर्थसंकल्प आता सादर झालेला आहे, पण राज्यावरती काही काय काही लाख लोक कोटीचं कर्ज आहे.
साडेनऊ साडेनऊ लाख कोटींचं कर्ज झालंय. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं दोन हजार चौदा पर्यंत ते दोन लाख कोटीपर्यंत होतं, आता ते साडेनऊ लाख कोटींच्या पुढे गेलं.
माझ्या वाचनात आलं, अर्थमंत्र्याचं जे भाषण होतं त्याच्यात त्यांनी या गोष्टी दिलेल्या आहेत. बघूया त्याची कॉपी हातात पडल्यावर त्याच्यावर भाष्य कर.
सर, बीडमधली परिस्थिती आहे, वेगवेगळे व्हिडिओ नेहमी पुढे येतात, गुन्हेगारी वाढताना दिसते. धनंजय मुंडेंनी अखेर राजीनामा पण दिलेला आहे. हे सगळे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उशीर झाला असं वाटतं तुम्हाला?
असं आहे की बीड जिल्हा मी अनेक वर्ष होतो. हा आज जी बीडची अवस्था आहे ती कधी नव्हती. बीड शांत संयमी सगळ्या घटकांना घेऊन जाणारा असा जिल्हा असा माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी स्वतः त्या भागात जेव्हा लक्ष देत होतो तिथं मी उभे केलेले सहा सहा सदस्य आमदार म्हणून तिथे निवडून आले आणि एक प्रकारचं सामंजस्याचं वातावरण होतं. दुर्दैवाने काही लोकांनी सत्तेचा गैरवापर करायची भूमिका घेतली आणि त्याचे दुष्परिणाम गेले काही महिने आज बीडमध्ये आपल्याला दिसत आहेत. माझं स्वच्छ मत असं आहे की राज्य सरकारने कोण आहे याचा विचार न करता जो कोणी कायदा हातात घेतो, वातावरण खराब करतो, अशांच्या संबंधी अत्यंत सक्त असं धोरण हे आखण्याची गरज आहे. आणि बीडला पूर्वीचे वैभवाचे दिवस आहेत ते कसे येतील याची काळजी घ्यावी.
अंजली दमानींनी खोटं ट्विट केलाय, जे निलंबित पोलीस आहेत त्यांच्यासोबत तिथले न्यायाधीश होळी खेळताना पाहायला मिळते, तर कसं बघता या सगळ्याकडे महाराष्ट्र?
मी काही बघत नाही, मला काही माहिती नाही.
सर, एक कौटुंबिक प्रश्न कौटुंबिक प्रश्न तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे दहा तारखेच्या साखरपुड्याचं Jay Pawar यांनी त्यांच्या भावी पत्नीसह येऊ,
केंद्राच्या
अरे हा काय प्रश्न आहे? हां, हा काय प्रश्न आहे?
कुटुंब एकत्र येणार
साहेब, केंद्रा केंद्रा साहेब
काय विचार याचं तारतम्य ठेवा.
या निमित्तानं कुटुंब एकत्र येईल.
साहेब, केंद्राच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर केल्या जातात, प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचत नाही. याला कोण जबाबदार आहे? राज्य सरकार जबाबदार आहे का केंद्र सरकार जबाबदार आहे?
हे कोणती योजना, कोणत्या योजनेच्याबद्दल तुम्ही बोलताय, असं जनरल वेग स्टेटमेंट करणं योग्य नाही.
साहेब, आमच्याकडे आम्ही पाठिंबा देऊ.
साहेब.
एक प्रकारे काँग्रेस नेते अ, नाना पटोले यांनी अ, Ajit Pawar आणि अ, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिलेली.
हे त्यांना विचारा.
ठीक.